मी तुम्हाला आकडे परत एकदा सांगतो की मुंबईमध्ये एक्कावन्न प्लस अठरा अशा जागांवर भाजप आणि शिवसेनेने आघाडी घेतलेली आहे. यासोबतच ठाकरे बंधू हे एकूण एक्कावन्न जागेवर आहेत, तर भाजप आणि शिंदे सेना ही एकोणसत्तर जागेवर आहे. म्हणजे भाजपला कुठंतरी मुंबईमध्ये मोठा फटका बसलेला आहे, कारण की दोन नॉन महाराष्ट्रीयन नेते तिथे येतात, म्हणतात की महापौर हिंदूच होणार. स्वतः Nitesh Rane म्हणतात की ते स्पष्ट म्हणत नाहीत की मराठी माणूस होणार, ते म्हणतात की हिंदू महापौर होणार. आणि याच्या विरुद्ध जे शिवसेनेचं नॅरेटिव्ह होतं की आम्हाला मराठी माणूस इथं महापौर पाहिजे आणि ही मुंबई आम्ही अदानीच्या घशात घालणार नाही, घशात जाऊ देणार नाही, अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह कुठंतरी त्याचा फायदा होताना दिसत आहे. काल अशी सुद्धा एक विश्लेषकांकडनं थेरी समोर आली की शिवसेनेकडं जे मराठी मतांची टक्केवारी होती ती वाढलेली होती, मात्र याच्या उलट आपण एक पार्ट विसरतोय, तो म्हणजे या सगळ्या सत्ता संघर्षामध्ये नंबर दोनचा पक्ष हा शिंदे सेना आहे आणि जी काही Marathi Vote Bank होती ती काही प्रमाणात अजून सुद्धा शिंदेकडे आहे. शिंदेचे सुद्धा काही सेफ मतदारसंघ आहेत, सेफ वॉर्ड आहेत आणि तिथून जे शिंदेना पाठबळ मिळालेलं आहे ते आता अठरा जागांवर बघा, शिंदे सेना अठरा जागांवर मुंबईमध्ये आघाडीवर आहे. त्यामुळे मराठी मतच मुळात विभागली गेली, काही अठरा जागांवर शिंदे सेनाकडे गेली, काही मनसेकडे आणि काही ठाकरेंकडे. यामुळे मराठी मतांचा टक्का हा विभाजला गेला.
तुम्हाला माझी ही जर ऍड दिसत असेल आणि या अगोदरही तुम्ही माझ्या बऱ्याच ऍड.
राहणार का? ओवैसींची सभा सुद्धा झालेली होती, तर हे बघणं महत्वाचं राहिलं होतं. तुम्ही जर बघितलं असेल तर काही दिवसांपूर्वीच Imtiaz Jaleel यांना एक प्रकारे धक्का राहणार का? ओवैसींची सभा सुद्धा झालेली होती, हे बघणं महत्वाचं राहिलं होतं. तुम्ही जर बघितलं असेल तर काही दिवसांपूर्वीच Imtiaz Jaleel यांना एक प्रकारे धक्काबुक्की मारहाण करण्याचा प्रयत्न झाला. विशेषतः Imtiaz Jaleel यांनी चांगल्या पद्धतीने तिकीट दिले नाही, कार्यकर्त्यांवरती अन्याय केला, अशा पद्धतीचं म्हणणं जे एमआयएमच्या मूळ कार्यकर्त्यांचं होतं. मग काही अपक्ष उभे राहिले, काही काँग्रेसमध्ये गेले.
अगदी कारवर जाऊन गेले ते लोक.
कारवरती धावून गेले होते आणि कारवरती जे पाय ठेवण्याचा प्रेस आहे त्याला लोक चिकटलेले होते आणि खिडकीमधून हात टाकून म्हणजे एमआयएमचे Imtiaz Jaleel यांना मारण्याचा प्रयत्न झाला होता, त्यांना एक प्रकारे हटवण्याचा प्रयत्न झाला होता. अत्यंत गंभीर होतं ते सगळं. मला वाटतं ओवैसीची दुसऱ्या दिवशी की त्याच दिवशी संध्याकाळी सभा होती, हे सगळं हे फार गंभीर होतं.
त्याच दिवशी सभा होती.
त्यामुळे एमआयएम परत राहणार का, एमआयएम मध्ये फूट पडल्याची चर्चा होती आणि लोक नेमकं काय करणार हे पण महत्वाचं होतं. पण आत्ताच्या घडीला सात जागांवरती एमआयएम पुढे आहे. असं आपल्याला की तीस बत्तीस जागा मागच्या वेळेस एमआयएम कडे होत्या, त्यामुळे तो आकडा राखणार का आणि जर तो राखला ते मत कोणाच्या पारड्यामध्ये जाणार, त्याचा फायदा कोणाला होणार, हे छत्रपती संभाजीनगरमध्ये बघणं अत्यंत महत्वाचं आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये अजून गोष्ट होती ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर आधीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला होता. सध्याचे जर तुम्ही आकडे बघितले तर ठाकरे सेनेला आठ जागा आहेत, ते बीजेपीला दहा, ठाकरे सेनेला आठ, सॉरी शिंदे सेनेला आठ, ठाकरे सेनेला चार जागा आहेत. म्हणजे तसं बघायला गेलं तर शिवसेना संयुक्तिक शिवसेना तिथं अगदी बीजेपीच्या सुद्धा एक दोन जागा पुढे जाऊ शकते असं सुद्धा चित्र आहे.